बॅक साईड दिसते ना? आज आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी समाज हे रस्त्यावर एकवटलेला आहे. जे काही आदिवासी समाजामध्ये आरक्षणाचा विषय चालू आहे त्याविषयी सर्व आदिवासी समाजाचे विद्यार्थी असेल, तरुण असेल, हे आदिवासीच्या हक्कासाठी एकत्र आलेले आहेत क्रांती चौकात. त्यांच्या काय मागण्या आहेत ते जाणून घेणार आहोत आणि त्यांचे जे काही नेते आहेत त्यांचं काय म्हणणं आहे तेही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून.
85,000. एक तीर एक कमान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराजांचा.
या घोषणा द्या भैया, घोषणा द्या ना.
क्रांतीसूर्य बिरसा मुंडाचा. आदिवासी आरक्षण बचाव. छत्रपती संभाजीनगरमधील आदिवासी समाज बांधव, स्पर्धा परीक्षा करणारे आदिवासी विद्यार्थी व वसतिगृहातील आदिवासी विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमाने आज छत्रपती संभाजीनगर येथील ऐतिहासिक चौक म्हणजे क्रांती चौकामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन सुरुवात होत आहेत. आपण आदिवासी मित्रांनो, आपण बघत आहात महाराष्ट्रामध्ये आदिवासी जमातीमध्ये वेगवेगळ्या जाती घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत. ज्या जाती घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यापैकी एकही जात ही आदिवासीचे निकष पूर्ण करत नाही, तरी ते म्हणतात की आम्हाला आदिवासीमधूनच आरक्षण द्या. बाबांनो, आदिवासीमधून जर आरक्षण पाहिजे असेल तर आदिवासाच्या पोटाला जन्माला यावं लागतं, तरच तुम्हाला आदिवासी आरक्षण मिळेल अथवा आरक्षण मिळणार नाही.
ओ थोडा पीछे आओ.
त्यासोबत हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून असं नमूद केलेलं आहे, कुठेही असं आदिवासी नमूद केलेलं नाही. त्यामुळं आपल्या सर्वांच्या माध्यमातून या राज्य सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो की आपण आदिवासी जमातीमध्ये इतर कोणत्याही जातीला घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला किंवा आदिवासीमध्ये त्यांना सर्टिफिकेट किंवा इतर कुठल्याही जाती आपण सवलती लागू करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रामधील समस्त आदिवासी समाज बांधव, आदिवासी विद्यार्थी ते नेपाळसारखी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये केल्याशिवाय राहणार नाही. तरी तुम्हाला आदिवासींचे आरक्षण सोडून त्यांना सुरुवात होत असेल तर तुम्ही आमच्या शिक्षणामध्ये आडफाटा आणण्याचं काम करू नका, तुम्ही त्यांना त्यांचं वेगळं आरक्षण देऊन टाका. त्यामुळं आपण आता जागृत झालं पाहिजे, आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे. आपलं आरक्षण जर कोणी हिसकावून घेत असेल तर आपण जर घरी बसून शांत बसून म्हणत
आज आपल्यासोबत आदिवासी समाजाचे जे काही नेतृत्व आहे त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांच्या काय मागण्या आहेत आणि आज जे काही त्यांचा जो मोर्चा आहे त्याविषयी त्यांचं काय मत आहे.
आज या ठिकाणी आम्ही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी क्रांती चौकामध्ये सर्व सकल आदिवासी समाजाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. 2 सप्टेंबर 2025 रोजी सरकारने एक GR काढला आणि त्या GRचा आधार घेत वेगवेगळ्या जातीसमूह आदिवासीमध्ये त्यांचा समावेश करावा अशी मागणी करत आहेत. या सर्व त्यांच्या मागण्या असंवैधानिक आहेत, कारण घटनेनुसार 1950मध्ये त्या त्या राज्यामध्ये SC असतील, ST असतील यांच्यामधील समाविष्ट जमातीची यादी, जातीची यादी तयार केलेली आहे. तर अशा वेळेस इतर समाजांनी केलेली मागणी ही असंवैधानिक आहे, त्याला विरोध म्हणून आज आम्ही या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. या ठिकाणी एवढंच नव्हे, हे केवळ प्रतिकात्मक आहे. जर सरकारने यांच्या आर्थिक शक्तीपुढे, यांच्या राजकीय शक्तीपुढे जर दबावामध्ये जर निर्णय घेतला तर यापुढे सर्वच भागामधून, सर्व जिल्ह्यामधून, सर्व तालुक्यामधून आम्ही तीव्र आंदोलन छेडू. एवढंच नाही, आमचं जे काय आदिवासीचं जल जंगल जमीन आहे त्यापासून केव्हाच आम्हाला या सरकारने, या व्यवस्थेने दूर केलेलं आहे. जर या पद्धतीने आणखीन जर बोगस लोक तर आहेतच, परंतु जर इतर जातींना जर आदिवासीच्या सवलती लागू केल्या तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. एवढंच नव्हे तर आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन करू, त्या ठिकाणी आम्ही आत्मदहनाचं आंदोलन करू. कारण जर आम्हाला इतर समाजाला जर या ठिकाणी समाविष्ट केलं तर आदिवासींना जी आजची स्थिती आहे तर ती आम्ही कुठल्याही ह्याच्यात राहणार नाही. त्यामुळे आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय दुसरा मार्ग राहणार नाही.
नाव सांगा. आजच्या आंदोलनाविषयी तुमचं काय मत?
खरं तर आजचं आंदोलन हे सकल आदिवासी बांधवाअंतर्गत केलेलं आंदोलन आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या गॅजेटच्या मुद्द्यावरून जो गोंधळ चालू आहे सध्या, हा गोंधळ आदिवासींच्या मुळावर उठलेला आहे. मला वाटतं आहे की गॅजेट संविधानापेक्षा मोठं नाही. हे संविधानाने दिलेलं आरक्षण हे केंद्रीय पद्धतीनं दिलेलं आहे, ते SC STला केंद्रामधून दिलेलं आहे. हे कुठलंही संवैधानिक आरक्षण हे इतर जमातींना जातींना देता येत नाही आणि त्याच्यामध्ये त्यांना वगळताही येत नाही. तसं पाहितलं तर गॅजेटच्या आधारावरती जे हे आरक्षण लागू करा म्हणजे त्यांची असंवैधानिक मागणी आहे. तर काही बंजारा लोकांची मागणी अशी आहे की आम्हाला वर्गवारी करून त्याच्यामध्ये आरक्षण देण्यात यावं. खरं तर ही वर्गवारी त्या ठिकाणी करता येत नाही. सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे तो निर्णय SC STच्या ह्याच्यामध्ये वर्गीकरण करता येईल, ज्या जाती जमाती मागासलेल्या आहेत यांचं वर्गीकरण करता येईल, परंतु कुठल्याही जातीला दुसऱ्या जातीला समावेश करून त्याचं वर्गीकरण करता येणार नाही आणि ते करू नये अशी आमची राज्य शासनाकडे मागणी आहे. कारण आदिवासी समाज अजूनही मागासलेला आहे, तो पुढारलेला नाही आहे. बंजारा समाजाचे दोन, एक वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक हे दोन मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत. आदिवासींचा आत्तापर्यंत कुठलाही मुख्यमंत्री झालेला नाही. आदिवासीमध्ये असणाऱ्या 45 जमातीमधला कुठलाही मुख्यमंत्री झालेला नाही आहे. आणि ज्या बाबासाहेबांनी रिझर्वेशनमधून जे आम्हाला हे दिलेलं आहे राखीव मतदारसंघातून, त्याच्यातूनच आमचे आदिवासी आमदार आता निवडले जात आहेत. एरवी आमच्याकडे कुठलाही आम्हाला सामाजिक मागासले पण ज्याला म्हणतात ते आदिवासी आमचा आमदार अशा ह्याच्या निधीतून तो उभा राहिलेला नाही आहे.
आता सध्या प्रमुख मागण्या काय काय?
आत्ता सध्या प्रमुख मागण्या आमच्या अशा आहेत की ह्या गॅजेटच्या आधारे इतर जमातींना आरक्षण देऊ नये. त्याच्यानंतर आमची ज्या काय पदभरती रखडलेली आहे ती पदभरती शासनाने तात्काळ करावी. त्याच्यानंतर जी पेसा अंतर्गत येणारी जी काय पदभरती आहे ती पदभरती तात्काळ करावी. जात पडताळणी समितीला जे काही आम्ही निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये असं आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे की कुठल्याही जमातीला कास्ट व्हॅलिडिटी असल्याशिवाय प्रमुख पदावरती किंवा नोकर भरतीमध्ये त्यांचा समावेश करू नये, कारण बोगसांचा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोठ्या मोठ्या पदावरती त्यांनी लाभ घेतलेला आहे.
सकल आदिवासी समाजातर्फे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथे आज एकदिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी होत आहे. या धरणे आंदोलनामध्ये विविध जातीचा समावेश होतो. याच्या माध्यमातून या ठिकाणी आदिवासी समाजाकडून निदर्शने व्यक्त होत आहेत. या ठिकाणी शासन काहीतरी वेगळं करून समाजाला आणि समाजाच्या वास्तविक समस्या ज्या आहेत ते बाजूला करण्याचा प्रयत्न करत आहे. जे आदिवासी समाज आज 75-78 वर्ष झाले जवळपास दर्या डोंगर अवस्थेतच आहे, तो आज कुठंतरी एक विकासाच्या प्रवाहामध्ये येत आहे. विकासाच्या प्रवाहात येत असताना पहिलीच पिढी कुठेतरी विकासाच्या प्रवाहात आली तर त्या ठिकाणी 12,500 पदं जी आहेत ते अजूनसुद्धा भरलेले नाहीत आणि कंडिशन व्हॅलिडिटी जी आहे ती आजपर्यंत 85,000 पदं जी आता अतिरिक्त ठरलेत, जे बोगस प्रकरणात, या बोगस प्रकरणावर शासनानं अद्यापही कुठलाही निर्णय घेतलेला नाही. त्या ठिकाणी 85,000 पदं ही शासनाकडे रिक्त आहेत, तसंच 12,500 पदं हेही रिक्त आहेत आणि त्या ठिकाणी पेसा पदभरती ही सुद्धा अद्यापर्यंत शासनानं त्यांची अंमलबजावणी केलेली नाही. तर मी शासनाला असं सूचित करतो, विनंती करतो, आवाहन करतो की शासनानं ही जी प्रकरणात वास्तविक समस्या जी आहेत ह्या समस्या शासनानं सोडवण्याचा प्रयत्न करावा आणि या ठिकाणी आदिवासी समाज बांधवांना, आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय द्यावा असे मी त्यांना विनंती करतो.
आदिवासी बचाव जे आम्ही धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे, पण शासनाला मी याच्याबरोबर सांगू इच्छितो की शासन जे मूळ आदिवासी आहेत, ज्या आदिवासीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षणामध्ये जे तरतूद केलेली आहे त्याच्यामध्ये पूर्ण 100% अभ्यास करून ज्या मूळ जाती आहेत त्या याचा समावेश केले आहेत. आता कुठेही अभ्यास केला, खाजगी संस्थेमार्फत अभ्यास केला शासनानं, सरकारी संस्थेमार्फत अभ्यास केला शासनानं, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ पुन्हा यांच्याबरोबर सुद्धा शासनानं अभ्यास केला, पण त्या शासना ते विरोध यांच्या विरोधात गेलेला हवा त्याचा अहवाल, त्याच्यामुळे ते शासनानं काय ते ओपन केलेलं नाही. तसेच RTI ही संस्था आहे पुण्याला, शासनाची संस्था आहे, त्या शासनाने सांगितलेलं आहे आदिवासीमध्ये इतर कोणत्याही जातीला घुसखोरी करता येणार नाही आणि याच्यामध्ये कुठला गटसुद्धा पाडता येणार नाही, कारण आदिवासी हे आदिवासी आहेत आणि डॉक्टर बाबासाहेबांनी जे निकष ठरवून दिलेले आहेत त्याच्यानुसारच यांना आदिवासी म्हणून समजलेलं आहे. आदिवासी म्हणजे नेमकं काय आहे? आदिवासी हा मूळ हा इथला रहिवासी आहे आणि हा जो समाज आहे हा मूळ हा डोंगर दऱ्यामध्ये राहणार आहे, भित्रा आहे, लाजाळू आहे आणि याच्यामध्ये इतर समाज हा कोणीही मिळू शकत नाही. किती जरी आटापाट्या केल्या, किती जरी गाणं आपटली तरी कोणालाही या समाजामधून आरक्षण मिळू शकत नाही. फक्त राजकीय लोक, आजचे राजकीय लोक स्वतः डळमळीत झालेले आहेत, त्यांना त्यांची पोळी भाजण्यासाठी त्यांना काहीतरी करून उगा आपलं विनाकारण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आहे, त्यांना ते दंगली निर्माण करायचे आहेत, त्यांना एकमेकाच्या विरोधात उभं करायचं आहे, गावोगावामध्ये लफडे वाढवायचे आहेत, त्यांना मोर्चे काढायला लावायचे आहेत, विनाकारण त्यांचा पैसा खर्च करायचा आहे, त्यांचा वेळ वाया घालायचा आहे, त्यांना जे जागा जे आहेत आज आदिवासीच्या जे रिक्त जागा आहेत त्यासुद्धा भरायच्या नाही. त्याच्यामुळे हे काही ना काहीतरी नाटकं करून लोकांना डायव्हर्ट करायचं, इकडे तिकडे लक्ष घालायचं आणि आपले आपलं कामं करायचे, एवढं शासनाचं धोरण आहे. त्याच्यामुळं शासनही काही करू शकत नाही. महाराष्ट्र शासनाचा कुठलाच अधिकार नाही, कुठल्याच जातीला कुठल्या जातीमध्ये मिक्स करायचा अधिकार नाही. हा अधिकार फक्त केंद्र शासनाला आहे आणि केंद्र शासनच करू शकते. एवढे बोलून माझे मी दोन शब्द संपवतो.
शासनाकडे आहे.
विद्यार्थी, छत्रपती संभाजीनगर. आज या ठिकाणी जमण्यामागचं मूळ उद्देशमध्ये हेच आहे की जे काही इतर समाज आरक्षणाची मागणी करत आहे आदिवासीमध्ये, ते त्यांची मागणी हे असंवैधानिक आहे आणि आदिवासी समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे ते संविधानिकरित्या मिळालेलं आहे.